ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीनंतर पहा काय म्हणाले आमदार पंकजा मुंडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात सध्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी पुढे आल्यानंतर त्यास ओबीसी नेत्यांकडून विरोध केला जात आहे. विशेष म्हणजे सरसकट आरक्षणास प्रकाश आंबेडकर यांनी देखील विरोध करत आरक्षण बचाव यात्रा सुरू केलेली आहे. यातच प्रकाश आंबेडकर व ओबीसी नेत्या भाजपच्या विधान परिषदेचे आमदार पंकजा मुंडे यांची भेट झालेली आहे. या भेटीनंतर पंकजा मुंडे काय म्हणले पहा.
ताई, खरं तर प्रकाश आंबेडकर आणि आपली भेट मगाशी येताना झाली. काय नक्की भेटीमध्ये संवाद झाला? आंबेडकर साहेब काय म्हणाले आणि काय?
ॲक्च्युली आमची भेट अत्यंत योगायोगाने झाली. ते मी लातूरकडे येत होते आणि ते कदाचित बीडकडे जात होते. मी त्यांना पाहिलं रस्त्यामध्ये आणि मी थांबले. काही नाही, मी त्यांना शुभेच्छा दिल्या त्यांच्या यात्रेसाठी आणि बस संवाद आमचा सहज होता, घरगुती कॅज्युअल होता.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदीच्या आधारे मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण द्यावे यासाठी आक्रमक पवित्रा घेतला आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲड. प्रकाश आंबेडकर यांनी सरसकट आरक्षण देण्यास विरोध केला असून आरक्षण बचाव यात्रा सुरू केलेली आहे. त्यातच ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांच्याशी झालेल्या भेटीनंतर राज्यात उलटसुलट चर्चा सुरू असतानाच पंकजा मुंडे यांनी या भेटीसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.